हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर हो का दादाची आई दादाचे वडील ही तर भाकरी तुकडं खात्या ती, पण मला कोणी जेवाय सुद्धा ये म्हणा भावा बहिणींना. बघाव असं काव करते ती कोणास ठाव. हा हो का जेवण चाललंय त्यांचं. एक पायरी एक पायरी बसून जेवतय, एक दोघाची ताट पायरीवच आहे ती.
या जेवायला.
जेव जेवायला या ताई.
लेकर दिवस तर हाय का ताई दादा जेवायला या म्हणा.
जेवायला या ताई दादा.
हा.
पूनमला म्हणलं जेवतात वरण घेता घ्यायना ती.
नाही मेला भूक नाही ग दादाची आई, जेव जेव तू जेव. तर भाऊ बहिणीनं बसली हो का इथं आणि दाजींचं चाललंय तुमच्या पाणी मारायचं. त्यांना म्हणती मी मारलंय पाणी मारलंय पाणी. दाजी कुठं ऐकतंय तुमचं?
थोडं मारलंय पाणी.
अव ती ओली झाड दादाच्या वडिलांना विचारा, होय व दादाचे वडील किती टाइम झाडांना पाणी असतं?
हम्म. दोन तीन टाइम, तीन टाइम.
हा उन्हाळ्यामुळे मी दोन तीन टाइम भाऊ बहिणींना झाडांना पाणी देत असती या.
सकाळ दुपार संध्याकाळ.
हा आणि हो का आता तुमच्या दाजीचं चाललंय पाणी मारायचं. तशी तर झाड यंदा म्हणजे उन्हाळ्यात सुद्धा अशी हिरवीगार मस्त असं ही आहे वातावरण आपल्या दारातलं. कुणाला जरी आलं ना तरी असं इथून जाऊ वाटत नाही, एवढं भारी वातावरण तयार केलेलं आहे आपण. मन प्रसन्न करणार वातावरण आहे भाऊ बहिणी. तर ती जाऊन द्या मरू द्या. तर आताच तुमचं दाजी गावात गेलत, गावातून आल्यात. तर आज आपल्याला ग्रामपंचायतीतून ही काय भेट वस्तू भेटलेली आहे, भरणी. हो का? होय व काय आहे नेमकं कशामुळे भेटलंय हे?
हा ती होय.
हा
प्रत्येक गावात स्वच्छता, गावामध्ये स्वच्छता, म्हणजे कचरा आहे ना.
आता बायान आम्ही तर ह्या तांदूळ लोणचं ठेवायचं <laughs> नियोजन केलंय आणि अग कचरा टाकायला आणलंय ते.
काय काय
म्हणजे कसं आहे आपल्या गावात मध्ये कसं आहे स्वच्छता अभियान राबवण्याचा म्हणजे पराक्रम म्हणजे घेतलेला आहे हाती.
अरे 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 म्हणजे भाऊ बहिणीनं ती स्वच्छता राबवण्याचा पराक्रम म्हणजे कागद कचरा काय असल नसल तेवढं ह्याच्यात आणून टाकायचं. पण आताच दादाच्या दादाच्या आईनं आणि मी काय केलेलं आहे यात लोणचं घालायचं. आम्ही
आम्हाला ते टाकायला मग जागा आहे.
आम्ही लोणच्याची तयारी यात घालण्याची तयारी चालली आमची. बया आम्ही आताच म्हणत होतो बाया ह्याच्यात तांदूळ बसल, बाया ह्यात लोणचं बसल. हो काही गावाकडल्या बायांची डोक डोकलिटी बघा तरी मी म्हणते असं ही कचऱ्याच्या डब्यावानी का डबं भेटल्या तर या. हा नवरा तरी सांगतोय का इतक्या उशीर झालं, हा कचरा टाकायसाठी आणलंय म्हणून.
चाललंय पाणी पाणी ते चाललंय.
अगं पण ते संध्याच्या आधी हे गेल की यांनी चौकशी करायची हे कशामुळे.
अग हा मग तीच मी म्हणते की इतक्या उशिरा आम्ही नियोजन करतोय, नेमकं ह्याच्यात बया तांदूळ ठेवावं का लोणचं ठेवावं ही सांगाय तयार कुणी नाही तर आम्हाला ही कचरा भरायला टाकलंय म्हणून आणलंय म्हणून. हा
तर चांगली गोष्ट आहे म्हणजे बाबा प्रत्येक गावात म्हणजे ही मोहीम राबवलीच पाहिजे बरं का. तसं आपल्या गावात म्हणजे ही मोहीम राबवलेली स्वच्छता स्वच्छता लय महत्वाची. तसं प्रत्येक कुटुंबाला एक दिलेलं आहे आपल्या गावात.
हा प्रत्येक कुटुंबानी जेवढा काय त्याचा कचरा होईल तेवढा ह्याच्यात आणून टाकायचा. पण आम्ही आणलेलं आहे भावा बहिणीनं कचरा टाकायला पैसे घालून आणलेलं आहे आम्ही ग्रामपंचायत मध्ये भेटायच्या आधीच ते का.
आणलंय पण आता दिलंय ना त्यांनी.
पण आता आम्ही ह्यात लोणचं घालणार आणि त्यात कचरा टाकणार.
हा
हा नाही तर आम्ही ह्यात साबणा निरमा ठेवणार, नाही तर आम्ही ह्यात तांदूळ ठेवणार, पण काहीतरी ह्याचा वापर करणार आणि आम्ही त्यात कचरा टाकणार. ती आम्ही लय महागायचं आणलंय की. हा तरी आम्ही खेड्या गावात राहतो तरी पण आणलंय भाऊ बहिणीनं. आणि तसं तर स्वच्छता अभियान आपल्या दारात कुठं कचरा दिसतोय का तेवढं सांगा.
अगं मम्मी ती डस्टबिन आहे.
डस्टबिन आहे वय
मग भरणी भरणी नाही ती डस्टबिन.
आमच्या इकडे ही डस्टबिन म्हणून नाही तर भरण्या म्हणून ओळखल्या जातंय गावठी बायकांच्या तोंडून.
डस्टबिन आहे, डस्टबिन चोर कचरा टाकायसाठी ती
तर भाऊ बहिणीनं का आता आम्ही तर भरण्या भरण्या म्हणूनच जाम झालो, आम्हाला ह्याचं कुणी नावच सांगत नव्हतं
अगं आमच्या शाळेत तसलंय कचरा टाकायला.
असं वय.
ती मोठं असतं हॉटेल ठिकाणी किंवा स्टँड ठिकाणी असं मोठ्या मोठ्या ठिकाणी मोठाले असते ती घरगुती दिलेलं आहे.
हा
तरी आम्ही म्हणतोय दादाची आईन मी आताच म्हणत होतो बाई ह्याचं झाकणच का ढिलं हाय. अय तुम्ही ह्या भरण्याचा उपयोग कशासाठी करणार आहे? हा बघा आमच्या इकडल्या बाया सगळ्या लोणचं माझ्या वाणी त्यांची पण डोकं ते आवाज कचऱ्याचा हाया. <laughs> हा
हा आणली आणली जाऊन.
सगळे असलंच आहे तर
हा ये. हा
पूजे आपल्या वर्गात नाही बाई असलं
ध्यानाने ध्यानाने लोणचं फिंच घालू नका, कागद फुगद टाका त्याच्यात.
कचरा टाकायला. तरी म्हणलं ही भरण्या अं, भरण्या भरण्या काय म्हणतात,
माझ्या वाणी येडं होऊ नका, कचरा टाका कचरा, नाही तर मी तर लोणचंच घालाय निघाली होती.
ही डस्टबिन आहे.
तरी मी म्हणती दादाची आईनं मी आताच विचार केला भाऊ बहिणीनं बाई ह्याचं झाकणच एवढं ढिलं का हाया. होय दादाची आई थोडा आवाळच लागत होत. ह्या काही आमच्या गावाकडल्या बायांचा विचार.
Poonam Tupe कोणता
हा ही आहे आमच्या गावाकडल्या बायांचा विचार. उग उली तिली शिकली म्हण तरी बरं आहे हो का, मी सावध झाली. नाही तर ह्यांना लय समजून सांगतय मला, सांगावं लागतंय मला दादाच्या आईला ह्यांना.
आता कळालं मला ती कचरा टाकायचा आहे म्हणून डस्टबिन आहे, डस्टबिन. आम्ही भरणे भरणे म्हणून सकाळ धरणं नाचतोय. बाया भरणे आले ते ग बाया, ग्रामपंचायत मध्ये भरणे आले ते ग, भरणे वाटप. मी तर म्हणलं की तसल्याच भरण्या आहेत काय नो, कडकड्या दुकानात भेटतात त्या. तसं तर आपण भावा बहिणीनं आता ग्रा- काय म्हणतात ती ग्राम स्वच्छता अभियान, ग्राम स्वच्छता अभियान आपण तर आपल्या दारात उलिसा सकट कचरा पडून देत नाही, आपल्याला पटतच नाही. मला घरात जरी कचरा झाला तरी भाऊ बहिणीनं करमत नाही. माझं पहिल्यापासून तसंच आहे, मला अजिबात कचरा आवडत नाही. आणि तुमचं दाजी जरी नसलं तरी मला जमत नाही बरं का झाडलोट एवढी वाकून, तरी मी बसून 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 आपली उली उली झाडतच असते. दाजी असल्यावर तर काय काळजी करायची गोष्ट नसती मला, बरोबर का नाही दादाची वडील?
हम्म बरोबर.
आणि तुमचं दाजी पण असं त्यांना पण पहिल्यापासून असं घाण गुण पटत नाही. तर हो का तुम्हाला दाखवते मी आपलं पटांगण, असा कुठं कचरा दिसणार नाही, एकदम असं प्रसन्न होणारं वातावरणच तुम्हाला दिसणार भाऊ बहिणींनो. तर हो का ह्या भरण्याचा मी आता डस्टबिन आणलेला आहे बर का पहिलंच, तो का तिथं दिसतंय का त्या सगळा कचरा कुचरा आम्ही टाकत असतो. पण आता ह्या भरण्या बी आणल्यात, ही बी कचऱ्यासाठीच आहेत. तर आपल्या गावात हो का ही मोहीम चालू केली या, ही असली वाटपची, भरण्या वाटपची. तर आमचं गाव एकदम खुश आहे, त्यांना म्हणजे लोणचं घालायला भरण्या भेटल्यामुळं आमच्या इथल्या बाया लय खुश झाले ते. पण त्यांनी आहे ना झाकण ढिला असल्यामुळं त्यांची डोकलिटी चालना की नेमकं काय करावं, झाकण ढिलाय. तर मी तर आताच दादाच्या आईला सोल्युशन देणार होते, लोणचं घालायचं असलं तर कारी बॅग कॅरी बॅगाचा एक कागद घे आणि आपलं झाकण पॅक बसावं म्हणून त्याला ही बसव. हा तर हो का तुम्हाला दाखवती आपल्या दारातलं वातावरण, एकदम मस्त बा वातावरण आहे का नाही? बसल्या तर बाया तास दोन तास तरी हलत नाही, तर दादाच्या आईला माहिती आहे का नाही? दादाची आई हलतच नाही त्या अजिबात नाही.
आहे ना. हम्म.
हा तसं म्हणत्यात आकर्षितच होत. पूनमताई तुमच्या इथं आलं म्हणजे जाऊच वाटत नाही, काय असेल ते असो. म्हणलं चला तुम्ही आनंदी त्यात मी आनंदी होय. आता दादाची आई आज कामाला नाही भाऊ बहिणीनं, घरीच हाया.
मग काय.
आता ही हो का ही भाकरीच तुकडा आहे, तर ही भाकरी आहे, भाकरीचं तुकडं. ही काय आहे माहितीये का? ही घरी आपल्या राहिलेल्या भाकरी. आपला टोम्या काय करतो माहितीये का, जरा वाळलेल्या भाकरी शिळ्या भाकरी खात नाही. आता तुमचं दाजी जात्यात कामाला मार्केटला, आणि तिथं आहे तर पाच सहा कुत्री आहे इथं मार्केटवर.
तर ती पाच सहा कुत्री त्यांना काय अन्न नाही पाणी नाही, त्या मार्केटच्या भोवताली कोण टाकायचं तिकडं? तिथं तिथं काय घरदार असते ती वय, कोण टाकायचं भाकरी त्यांना? हा आता तुमचं दाजी कामाला जाते तर त्यांना दोन तीन टायमाचा डबा नेते, त्यांचीच खायची पंचायत असते त्यांना. त्यांनाच हॉटेला हॉटेलावर एक वडापावावर कांद्याच्या गोण्या उचलाव्या लागते त्या भावा बहिणींना. हा तर त्यांना भाकरी कुठून टाकावा? तर हो का त्यांना आता तुमचं दाजी भाकरी घेऊन निघाल्या तया त्या कुत्र्यांना. दरवेळेस आहे ना ती घरी आलं ना की तुमचं दाजी हो का ही अशा भाकरी साठवून पिशवीत नेत्यात आणि मग ती मार्केटच्या भोवताली जेवढी कुत्री आहेत, पिल्ल कुत्र्यांची पिल्ल आहेत, कुत्री आहेत, त्यांना तो का ती मग भाकरी टाकायच्या, तेव्हा त्यांना त्यांचं पोट भरतंय. त्या कुत्र्यांना खायलाच नाही व तिथं काय,
हम्म गेला.
असा विषय आहे. तर त्याच्यामुळं हो का कुत्र्यांना चालवल्या त्या भाकरी, ही पिल्ल ही आहेत ना तिथं हो का, मग ही पिशवीत
नाही, तिकडे झाडाला पाणी तर मारलेलंच आहे.
पिशवीत आहे ना नेते तर तुमचं दाजी दिसाड म्हणजे कसं दिसाड येतात ना घरी, मग नेते असते तर पिशवीत भाकरी ते. हे गे तू एकलाय कामाची असल्यावाने करत जाऊ नको माझ्यापाशी बसल्यावर. चल बाय चल बाय चल बाय.
अगं घरात राडा कालचा पसारा आणलाय तसा ठेवलाय. द- त्या याच्याकडे जायचंय, पुरुषोत्तमकडे जायचंय.
तर हो का भाऊ बहिणीनं तुम्हाला दाखवते मी आपल्या दारातलं पटांगण एकदम. तसं तर भावा बहीण रोज बघत्यात भाऊ बहीण, त्याच्यामुळं काय विषय नाही, त्यांना आवडतच असतं या.
ते वांग्याचं कालवण करते होय.
तर हो का
ते पिले आले ना मग तुला ते वांग्यात शेंगची भेंडी करायला होत.
हो का तुमचं दाजी आहे ना इकडे बघा,
सगळं सगळं सुकून चाललंय मोकार ते.
ती म्हणते रोज रोज म्हणते मी करणार आहे करणार आहे.
हो का मी काय बोलते तुमचं काय चाललंय?
काय बोल ना,
तुमचं दाजी आताच हो का पाणी फिनी मारलं झाडांना ह्याला, हो का दिसत्यात का? हो का रोज आळी भरती बर का तरी मी, हो का हो का. आणि हो का असं बघा पटांगण कुठं दिसतंय का? आपण आपण ग्राम स्वच्छता अभियानाचं पूर्णपणे पालन करतोय भावा बहिणींनो, आपण कचरा ठेवतच नाही दारात. काय म्हणायचंय तुम्हाला?
मला काय म्हणायचं, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
मग आपण पालन करतो का नाही ग्राम स्वच्छता अभियानाचं?
हा, पालन हे केलंच पाहिजे, स्वच्छता ठेवलीच पाहिजे.
हम्म? आणि झाडे लावा झाडे जगवा त्याचं पण आम्ही पूर्णपणे पालन करतोय भावा बहिणींनो. पण गावाकडच्या लोकांच्या नजरेत आम्ही त्याच्यात मग बाहेर निघतो ना, कारण की त्यांची सोच वेगळी आमची सोच वेगळी. आम्ही आहे ना झाडे लावा झाडे जगवा करतोय तर लोकांना ते झाडं बी पटत नाहीत.
हे का झाडं लावल्यात, झाडं जगावल्यात, पण एवढा जीवाला त्रास घेऊ घेऊ. परत तुम्हाला सांगते आता ग्राम स्वच्छता अभियानाचं पण मोहीम आम्ही चांगल्या पद्धतीनं राबवतोय. हो का कचरा कुचरा सुद्धा कुठं पडू देत नाही हाय का. घराची कळा अंगण दाखवतो भावा बहिणींनो म्हणते ती लोक, बरोबर ना? अहो बोला की बरोबर ना.
बरोबर आहे ना.
घराची कळा अंगण दाखवत असतं, मग भलं घरात किती का राडा असना पण का अंगण चांगलं ठेवायचं.
हम्म.
पण घरात पण नाही आपण राडा ठेवत.
आमच्या घरात नाही राडा.
हा आता जुना बंगला होता तेव्हापासून हो का आता जुन्या बंगल्याला बी आता आहे ना टकाटक करण्याची तयारी चालली बर का परत. तर आता तुमच्या दाजींना सवड नाही तर मी आता कामाला माणसं लावून करून घेणार आहे ते. होय व तुम्हाला सवड नाही म्हणून
हा हा मग माणसं लावू.
टाकू का देऊन उक्त?
दे दे ना.
हा का कर चाल
काय मला कवा सोड व्हायची एक दिवस आठवड्यातून.
बुधवारी बुधवारी
हा बुधवारी एक दिवस सुट्टी असते, एका दिवसात होत असतं का कुठं?
आती एक तासाचं तर काम आहे.
हा नाही नाही पंधराच मिनिटाचं काम आहे.
अहो मी आहे ना तुमच्या हाताखाली,
त्याची तू हो ना तळ तळ आल्यावर जर पडशील घरात
काय करायचं त्याला?
पडत नाही. अहो मी उली तिली करू लागत जाईन. अहो मस्त मी बी काम केलं म्हणून तर थकून थकून गेली ना जीव माझा.
व पूनम उरगाडायचंय का?
हा हा ती उलगडायचंय, ती पुढची भिताड ही काढून आहे ना त्याच्यात मुरुम ही भरून घ्यायचं आहे. ती आता उच त्याच्यात खड्डा झालाय ना, पाणी मुरून जातंय त्याच्यात, ती सर्व्हिस त्याची चालू करायची.
का भर टाकायची.
हा भरी टाकून हा फोडून ओपन करायचं.
पुढून ओपन करायचे ते.
आणि माझ्या मनाने ती वर आहे ना ही टाकूच तवर काय म्हणते त्याला, त्या सा ती काय तसलं का गावात आपलं ती कंदाळ टाकूच तर त्या शिमेटी पत्र आणून चार टाकून देऊ आपण त्याला. हा हा चार शिमेटी खांबन चार शिमेटी पत्र आणलं तर त्याचं कामच होऊन जाईल
हम्म
हम्म.
आणि एकदम टकाटक मध्ये होईल. हाय का नाही? इचू काट्याचं भेव नाही, काय नाही काय नाही.
केवढ्याला बसतोय तो पत्र?
काय ते पत्रा बसत असेल तीनशे चारशे रुपयाला हाय ना?
हम्म.
हम्म
आणि शिमेटी खांब शंभर दीडशे रुपयाला काय असेल त्याची किंमत.
हा
हा तर आता त्याचा आहे ना ती काढून आहे ना आपली म्हणजे
चारशे रुपयाला
दोन खांब.
दहा बाय दहा
चार खांब लय झालं आपल्याला तिथं आहे ना,
चेअर खांब.
लय झालं. आणि पुढनं उलीसा जाळीचा डामका टाकला की विषय संपला.
चारशे ना.
ती काय झालंय माहितीये का भाऊ बहिणीनो, इचू काट्यामुळे आता त्याचा अशी म्हणजे आपला जुना बंगला आहे ना तशी घर असली ना म्हणजे कसं असतं त्याच्यासारखी वर्दळ ठेवावी लागते, वर्दळ ठेवावी लागते.
आणि असे त्याच्यापेक्षा दहा बाय दहाच्या खालचे
आणि त्याच्यात आपली वर्दळ कमी आहे. पहिलं आपण राहत होतो ना त्याच्यात त्यावेळेस विचू का इचू काट्याचं जास्त
खांब.
खालचे नाही लागणार
म्हणजे बिहाव नव्हतं ना, पण आता त्याच्यात वर्दळ कमी असल्यामुळे इचू काटा राहतो तशा म्हणजे घरात.
दहा फुटीला.
आता तुम्ही तर बघितलंय पहिलं मी तुम्हाला दाखवलेलं पण आहे तर व्हिडिओ मध्ये.
दहा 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 फूट लाग.
तर आता भाऊ बहिणींनो म्हणजे कसं आहे पत्र्याचं हे असलं ना जरा फरक पडेल ना म्हणजे शिमेटी पत्र.
सगळं मी काय म्हणलं,
तर असं चाललेलं आहे नियोजन. तर भाऊ बहिणीनं दादाच्या आईचं बी नियोजन झालं बघा शिमेटी पत्र आणायचं.
हा
हा
नाही आणणार आहे मी बी दोन चार आणते आणि देते टाकून ते कांच्यावर नकोच दारात.
दोन चार नाही, सात आठ आणावं लागते. होय पुन्हा
हा
पर ते केवढ्याला आहे तेवढ्या चौकशी तर पाहू द्या.
सात
तीनशेला असला तर हजार रुपयात किती दोन.
अरे
अगं चार पाच पत्र आणलं तर होऊन जातय.
हा,
हा मग तेच म्हणते ना मग.
हा हा
लय भारी होणार.
हा
मग मी पण ती गा शिमिटी पत्र टाकायचं नियोजन धरलंय.
हजार रुपयाचे ते आणि हे खांब खांब दोन दोन चार खांब आणायचे. चार नाही आणि त्याच्यावर आडोळा टाकायचा काय पत्र्याचा
हे लागेल त्याला पाईप लागते.
काय
तर चाललंय तो का ती नियोजन
पाहिजे.
हा,
चांगलं टकाटक करण्याचं. तर चला भाऊ बहिणीनं, मेहमान आले.
राम राम.
राम राम. काय चाललंय?
काय नाही.
आ.
या, काय चाललंय?